नमस्कार, आज आपण करणार आहोत झटपट असं थालीपीठ. घरामध्ये जर कुठली भाजी नसेल किंवा पोळी भाजी खायचा कंटाळा आला असेल तर ही एक सोपी आणि मस्तपैकी झटपट होणारी रेसिपी. चला तर मग त्यासाठी काय काय लागणार आहे ते बघूया.
ज्वारीचं पीठ घेऊयात.
साधारण या मापाने मी दोन वाटी अजून घेणार आहे ज्वारीचं पीठ. थोडंसं डाळीचं पीठ घालायचं आहे, जिरे घालूया, थोडंसं ओवा, ओवा मी हातावर चोळून घालतेय, हळद,
मी
मीठ,
मी
तीळ,
E
आलं, लसूण, लाल तिखट,
S लाल तिखट, कोथिंबीर,
कोथिंबीर, कांदा.
कांदा.
आता हे सर्व मिक्स करून घेऊयात आणि लागेल तसं पाणी घालून हे मळून घ्यायचं आहे. तुम्हाला यात लाल तिखटाऐवजी मिरची बारीक करून टाकली तरी चालेल. अगदीच थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. कांद्याचा देखील ओलसरपणा असतो यामध्ये, त्यामुळे जास्त पाणी लागणार नाही आहे. हे बघ, अशा प्रकारे आपलं हे पीठ मळून तयार आहे. थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे कापडाला आणि छोटं मोठं जसं हवं आहे तसं आपण गोळा करून पसरून घेऊया. लागेल तसं पाणी लावून आपण हाताला हे थापून घेऊयात कापडावर. खूप जास्त जाडसर पण टाकायचं नाही आहे. लागेल तसं पाणी लावून आपण हाताला हे थापून घेऊयात कापडावर. हे बघ, छान असं आपण थापून घेतलेलं आहे. आता आपण होल करून घेऊया. थोडंसं तव्यामध्ये तेल घालायचं आहे आणि हे अगदी अलगदपणे उचलून आपण कापडावरचं थालीपीठ तव्यावर सोडूया. मस्त. हे बघ, एका बाजूने असं छान खरपूस असं भाजलेलं आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने भाजून घेऊयात. तेलाचा वापर तुम्ही केला तिथं तरी चालेल, किंवा मी शक्यतो मी कमी तेलातच करते. हे बघ, मस्त असं आपलं दोन्ही बाजूनी खरपूस भाजून तयार आहे हे थालीपीठ. चला तर मग आता माझी कन्या काय फीडबॅक देते ते बघूया. कसे झाले ओजस्वी?
छान.
आवडले तुला?
हो.
रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.